तर मित्रांनो, श्रद्धाच्या ब्लॉगच्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. प्रत्येक वेळी मला सापात पावला पाहिला. या तब्बल 25 ते 30 वर्ष झालं या गावातून एक पाईपलाईन केलेली होती आणि या गावामध्ये प्याव लागलेला आहे, जे की पहिलं धान्य कोठार. हे कुच्ची गाव आहे आणि तुम्हाला जवळून दाखवलेलं आहे हे प्याव. बघा कशी प्यावाची रचना आहे आणि सुंदर असं प्याव आहे की हां, पंडितांना पहिले प्यावात काय ठेवायचं?
त्याच्यात धान्य ठेवत होते आधी.
धान्यच ना? हा, ज्वारी ठेवायची.
माझ्या देवळावर पाच, चार पाच होते.
तिकडं पाच होते आणि ही इथं गावलं.
गुजरीन काकीच्या इथं.
हां, मग पहिली घरोघरी ही पेवा असायची, गल्ली गल्लीचे.
हो, खाली उतरायची आणि दाणं ज्वारी घालायची.
ह्यातनं.
हं,
आणि त्या जागेला एक होतं मित्रांनो आणि या जागेला एक गावलेलं आहे. आणि ही पाईपलाईन तब्बल 40 वर्षांनं खोललेली आहे आणि नवीन पाईपलाईन टाकायचं ग्रामपंचायतीचं काम चालू असताना हे सुंदर असं प्याव लागलेलं आहे आणि ब्लॉकद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.